नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पहापा माते तुम्हा सांगडे, माहेर तेणे सुरवाडे, ग्रंथाचे अळियाडे सिद्धी गेले. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे शहात्तर. गुरुकृपा आणि संत सज्जनांची माया यांच्या बळावर आपण हा ग्रंथ सिद्धीला नेऊ शकलो, अशी अतिशय नम्र भूमिका ज्ञानेश्वरांनी इथे घेतली आहे. तुम्हा कृपाळू श्रोत्यांसारखं प्रेमळ माहेर आहे. त्या योगानं माझा हा ग्रंथाचा हट्ट सिद्धीस गेला आहे, असा या ओवीचा भावार्थ आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, श्रोते हो, गुरुच्या कृपेमुळं मला मिळालेलं वैभव मी ग्रंथाच्या रूपानं मांडलेलं आहे. एरवी मी काय हो ग्रंथ लिहिणार? मी पुरता शिकलो नाही. शब्दकळा कशी घडवावी, चढत्या गतीनं व्याख्यान कसं रंगवावं आणि अलंकार कसे वापरावेत यातलं मला काहीच ठाऊक नाही. मी आपला कळसूत्री बाहुलीसारखा बोलत सुटलो. मला बोलतं केलं श्री गुरुरायांनी. त्यातून माझ्या या प्रवचनात काही उणं राहिलं असलं तर त्याबद्दल मी तुमच्यावरच रुसलं पाहिजे, नाही का? लोखंड परिसाला शिवलं आणि तरी त्याचं सोनं नाही झालं तर तो दोष कुणाचा? ओहोळानं गंगेपर्यंत धावावं, पुढं त्याला पावन करून घेणं हा गंगेचा प्रश्न. माझ्या भाग्यानं मी तुमच्या पायांपाशी पोहोचलो. आता काही उणं राहिलं की काय ही चिंता मी कशाला करू? ज्ञानेश्वरांच्या या उद्गारातून त्यांचं अपार सौजन्य जाणवतं. वास्तविक सबंध ज्ञानेश्वरी पाहता त्यांची गाढ विद्वत्ता लक्षात येते. तत्वज्ञान, परमार्थ विचार आणि काव्यशास्त्र यांचा ज्ञानेश्वरीत सतत प्रत्यय येतो. त्यांना योगाची अनुभूतीही होती. असं असून देखील ज्ञानेश्वर विनम्र आहेत. जाणोनी नेणते करी मज हे ज्ञानेश्वरांचं वचन अगदी यथार्थ आहे.